वांगी हा भाजींचा असा प्रकार आहे की अनेक जणांना आवडत नाही, म्हणून ते नाक मुरडतात. लग्नातील किंवा भंडाऱ्यातील वांगे बटाटे म्हटल्यानंतर सर्वांच्याच तोंडाला पाणी येतं. चला मग गावरान पद्धतीने आणि जसे आपण लग्नामध्ये खातो ना त्या, कारण लग्नातील वांगे बटाटे भाजी तर सर्वांनाच आवडते. त्यासाठी मी चार मोठे वांगे घेतलेले होते, त्याला मीडियम साईजमध्ये कट करून घेतलं. नंतर एक बटाट्याचे साल काढून घेतले, तो पण कापून घेतला, तर तो पण तेवढ्याच साईजमध्ये कापून घ्यायचे. नंतर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल थोडं जास्तीच टाकायचं आहे, कारण तेल असलं ना भाजीला थोडी टेस्ट येते. कधी कधी थोडं जास्त खाल्लं तर चालते. जिरे मोहरीची फोडणी नेहमीप्रमाणे थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा, लसूण टाकून घ्यायचा भरपूर सारा, तुम्ही ठेचून टाका किंवा बारीक कापून शिवाय टाकू शकता. एक मीडियम साईजमधला मी कांदा घेतला होता, त्याला मी उभं चॉप करून घेतलेलं होतं. असं थोडंसं जाडमोड कापायचं आहे, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट, कारण लग्नामध्ये जेव्हा ते आचारी लोक भाजी बनवताना त्यांच्याकडे एवढा वेळ नसतो एवढा बारीक बारीक कापायचा, म्हणून ते जाडमोड टाकताना त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून तुम्ही असंच कापून टाका, खूप छान लागेल. प्रमाणे आपण जसं फ्राय करतो तसं फ्राय करून घ्यायचे. थोडंसं कांद्यांचा वास यायला लागला की लगेच वांगे टाकून घ्यायचे, वांग्यांबरोबर बटाटे पण टाकून घ्यायचे. दोघांना एकसारखं शिजवून घ्यायचे, काही जास्त वेळ लागणार आणि एक पाच मिनिटाच्या आत ते वाफेवर छान शिजतात. तेलामध्ये छान ते एकजीव करून घ्यायचं आहे. ते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला आपण झाकून ठेवणार आहोत पाच ते सात मिनिटं मीडियम टू लो गॅसवरती, म्हणजे वांगे बटाटे पट. वांग्याची भाजी ना ताटात वाढलेली बघून सुद्धा जेवण नको नकोसे वाटते, पण ही भाजी तुम्ही जर करणार ना, तुम्ही तुमच्या घरात जे असतील ना न खाणारे ते सुद्धा खात. वाफेवरती शिजवून घ्यायचं. जर वांगे थोडे चिटकायला लागले तर तुम्ही हलका हाताने पाण्याचा शिमका पण मारू शकता. मधून मधून थोडं चेक करत राहायचं की आपले वांगे बटाटे चिटकायला नको. तर इथे सत्तर ते ऐंशी टक्के वांगे बटाटे छान शिजले गेले होते. आता काही लोक तर असे बघितले तर वांग्यांमधले ज्या बिया असतात ना त्यांना ते सुद्धा आवडत. सो आता प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. त्यानंतर थोडीशी हळद, दोन चमचे मी ते लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही चवीपुरतं तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते इथे वापरू शकता. ते मसाले पण छान वांगे बटाट्यांबरोबर फ्राय करून घ्यायचे आहेत. भाजीबरोबर ना गरम गरम फुलके किंवा गरम गरम पुरीसुद्धा मस्त लागते. ज्याप्रमाणे कांदा कापून घेतला होता ना त्याचप्रमाणे तो टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे उभे, आणि तो पण आपण वांगे बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तो वरून टाकलेला आहे कारण टोमॅटोमुळे ग्रेव्ही छान बनते. दीड चमचे दाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. दोघं परत मिक्स करून घ्यायचं आणि इथं अर्धा कप इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला परत झाकून ठेवायचं आहे. आणि टाकून भाजीला छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे बटाटो आणि वांग्यांमध्ये राहिलेला कच्चापणा तो पण निघून जाईल आणि ग्रेव्ही पण छान बनेल. पंधरा मिनिटाच्या आत ही भाजी बनते, जास्त वेळ लागत नाही. इन्स्टंट तुम्ही याला तोंडी लावायला किंवा कोणी पाहुणे आले वरण भाताबरोबर सुद्धा करू शकता किंवा नुसतं भाजीबरोबर पुरे सुद्धा केलं ना तरी खूप छान असा बेत तयार होतो. परत एक सात ते आठ मिनिटं या भाजीला परत मी उकळवून घेतलेलं होतं. बघा किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. मीठ तर आधीच आपण टाकलेलं होतं म्हणून मीठ टाकायची गरज नाही. आणि असं मस्त गरमागरम भाजी खायला घ्यायची. आठवण आली का नाही मग त्या लग्नातल्या भाजीची, खूप सुपर टेस्टी बनली होती. तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली कमेंट करा. खा प्या आणि मस्त राहा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.